नमस्कार श्री नोमात भक्तीसार अध्याय तिथिसभा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला असता मागे रेवती राणीने मजेंद्रनाथाच्या कलेवराचा नाश केला व पार्वतीने ते यक्षिणेकडून जतन करून ठेवण्यासाठी कैलासास वीरभद्राच्या ताब्यात दिला वगैरे झालेला प्रकार गोरक्षनाथास ठाऊक नव्हता गोरक्षनाथ फिरत गोदावरीच्या तिरी भामानगर आहे त्याच्या जवळच्या अरण्यात आला तेथे त्या क्षुदेने फारच व्याकुळ केले सुद्धा कोठे मिळेना परंतु तो तसाच फिरत असता माणिक या नावाचा एक दहा वर्ष वयाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करीत असताना त्याने पाहिला ऐन दोन प्रहरी तो भोजनास बसणार इतक्यात गोरक्षनाथाने तेथे जाऊन आदेश केला तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला आणि तुम्ही कोण कोठे जाता येथे आडमार्गात का आलात वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की मी जती आहे मला आता तहान व भूक फार लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर पहा हे ऐकताच माणिक म्हणाला महाराज तयारी आहे भोजनास बसावे असे म्हणून त्याने त्यास जेवणास वाढले पाणी पाजले व त्याची चांगली व्यवस्था ठेवली गोरक्षनाथ जेवण तृप्त झाल्यावर त्यास समाधान वाटले मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास तुझे नाव काय म्हणून विचारले तेव्हा तो म्हणाला आता आपले तर कार्य झाले ना आता माझे नाव वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व विचारणा करायची जरुरी असते पण आता ही चौकशी निरुपयोगी आता आपण हळूहळू आपली मजल काढा यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की तू म्हणतोस ती गोष्ट खरी पण आज ऐनवेळी तू मला जेवायला घातलेस तेने करून मी तुला प्रसन्न झालो आहे यास्तव तुझ्या मनात काही इच्छा असेल तर तू ती माग मी देतो तेव्हा माणिक म्हणाला महाराज आपण घरोघर आणण्यासाठी भिक्षा मागत फिरता असे असता तुम्हा माझा कळवळा आला असला तरी तुमच्याजवळ मला देण्याजोगे आहे काय हे ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तू जे मागशील ते मी देतो ते माणिकास खरे न वाटून तो म्हणाला तुम्ही भिक्षुक मला काय देणार तुम्हालाच काही मागायचे असेल तर मागा मी देतो ते घेऊन आपण आपला रस्ता सुधारावा याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते यास्तव आपण याचे काहीतरी हित केले पाहिजे मग नाथ त्यास म्हणाला अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस पण वेळ आली म्हणजे मागे सरशील हे ऐकून माणिक वर्दळीवर येऊन म्हणाला अरे जो जीवावरही उदार तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल काय तुला वाटेल ते तू माग पहा मी तुला देतो की नाही ते असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथानेही त्याची परीक्षा पाहण्याकरता त्या सांगितले की जी जी गोष्ट तुला कराविषयी वाटेल किंवा ज्यावर तुझी इच्छा असेल अशाचा तू तिरस्कार करावास हेच माझे तुझ्यापाशी मागणे आहे ते गोरक्षनाथाचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नाथ तेथून पुढे निघून गेला नंतर माणिक आपले अवतादी सामानाचे ओझे डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला व प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले इतक्यात गोरक्षनाथाने वचन दिल्याची त्यास आठवण झाली मनात येईल ते न करणे हाच वचन देण्याचा मुद्दा होता मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ नये इच्छित आहे त्या अर्थी वचनास गुंतल्या आणनवे आता घरी जाता येत नाही म्हणून तो तेथेच उभा राहून झोप घेऊ लागला डोक्यावर बोचके तसेच होते मग अंग हलवायस मन इच्छित होते पण त्याने अंग हलू दिले नाही त्या वचनाचा परिणाम असा झाला की वायू भक्षणा वाचून त्यास दुसरा मार्गच राहिला नाही यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर कृश झाले रक्त आटून गेले सुद्धा मांस राहिले नाही त्वचा व अस्थि एक होऊन गेल्या असे झाले तरी तो राम नामस्मरण करीत एका जागी लाकडाप्रमाणे उभा राहिला इकडे गौरक्षणास फिरत फिरत बद्रिकाश्रमास गेला ते ते बद्री केदाराच्या पाया पडून चौरंगीनाथाची काय स्थिती झाली आहे ती पाहण्यास गेला त्याने गुह्याच्या दाराची शिळा काढून आत पाहिले तो चौरंगीचे सर्वांग वारुळाने वेष्टून टाकलेले मुखाने रामनामाचा ध्वनी चाललेला अशी त्याची अवस्था दिसली ती पाहून गोरक्षनाथ हळहळला त्याने त्याच्या अंगावरचे सर्व वारुळ काढून टाकले आणि त्याच्या शरीराकडे पाहिले तपसामर्थ्याने त्यास हातपाय फुटलेले दिसले मग गोरक्षनाथ आलो आहे असे बोलून त्याने चौरंगीत सावध केले व बाहेर घेऊन आल्यावर त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहताच त्यात चांगली शक्ती आली तेव्हा चौरंगीनाथ गोरक्षनाथाच्या पाया पडला व मी आज सनात झालो असे त्याने बोलून दाखवले मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याची कशी सोय झाली म्हणून विचारपूस केली तेव्हा त्याने उत्तर दिले की मला माहीत नाही ते चामुंडा सांगेल मग तिला विचारल्यावर ती म्हणाली आम्ही रोज फळे आणून देत होतो परंतु चौरंगीचे लक्ष वर शिळीवर असल्यामुळे त्याने ती भक्षण केली नाही इतके बोलून चामुंडाने फळांचे पर्वताप्रमाणे झालेले ढीक दाखवली ते पाहून गोरक्षनाथास विस्मय वाटला त्याने चौरंगीच्या तफाची फारच वाखाणं केली वा आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला मग तो त्यास घेऊन बद्री केदाराच्या देवालयात गेला तेथे उमा जागृत करून चौरंगीस भेटविले नंतर गोरक्षनाथाने सहा महिने तेथे राहून चौरंगीनाथाकडून विद्याभ्यास करविला व शास्त्रविद्येत त्यास आशीर्वाद देवविले नंतर बद्रिकेश्वरास वंदन करून गोरक्षनाथ चौरंगीनाथास घेऊन निघाला आणि वैदर्भ देशात उतरून कौंडण्यपुरास गेला तेथे ते चौरंगीनाथास आपल्या आईबापास भेटून येण्यास सांगितले त्यांनी तुझे हातपाय तोडले म्हणून तू आपला प्रताप त्या दोघांस दाखव असंही गोरक्षनाथाने सुचवले त्या आज्ञेप्रमाणे चौरंगीनाथाने वाताने मंत्रून ते राजाच्या बागेकडे फुंकले व वातास्त्र सुतताच बागेत जे सोळाशे माळी रखवालीच होते ते सर्व वादळ सुटल्याप्रमाणे आकाशात उडून गेले मग वाताश्र काढून घेताच ते सर्वजण खाली उतरले त्यातून कित्येक मूर्चना येऊन पडले कित्येक पळून गेले कित्येकाने जाऊन हा बागेत झालेला प्रकार राजाच्या कानावर घातला तेव्हा सर्व विस्मयात पडले मग हे कृत्य कोणाचे आहे ह्याचा शोध करण्याकरता राजाने दूतास पाठवले ते दूत शोधाकरता फिरत असता त्यांनी पानवठ्यावर या उभयनाथास बसलेले पाहून राजास जाऊन सांगितले की महाराज पानवठ्याशी दोन कानफळे गोसावी दिसत आहेत ते महा तेजस्वी असून त्यांच्याजवळ काहीतरी जादू असावे असे दिसते दूतांचे भाषण ऐकून राजाने विचार केला की हे गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ असतील त्यास आपण शरण जावे नाहीतर हे नगर पालते घालून ते सर्वांचे प्राण संकटात पाडतील मग तो आपल्या लव्याजमेशी त्यास सामोरा गेला तेव्हा आपला प्रताप दाखवण्याचे गोरक्षनाथाने चौरंगीनाथा साधना केली त्या आनंदवे त्याने राजाबरोबर आलेल्या सैन्यावर वातास्त्राची योजना केली त्या क्षणीच राजासह वर्तमान सर्व लोक हत्ती घोडे रथासुद्धा आकाशात उडून गेले त्यामुळे सर्व भयभीत होऊन त्यांची प्रार्थना करू लागले मग गोरक्षनाथाच्या आज्ञेवरून चौरंगीनाथाने पर्वतास्त्र सोडून वातास्त्र परत घेतले तेव्हा सर्वजण पर्वतास्त्राच्या आश्रयाने हळूहळू खाली उतरले मग गोरक्षाच्या आज्ञेने चौरंगी आपला पिता जो शशांक राजा त्याच्या पाया पडला व आपण पुत्र असल्याची त्याने ओळख दिली ओळख पडताच राजाने त्या स्ोटाशी धरले नंतर राजा गोरक्षनाथाच्या पाया पडला मग त्या अभयंताची चौरंगीच्या प्रतापाविषयी भाषणे झाली इतक्या चौरंगीने वज्रास्त्र सोडून पर्वत्रास्त्राचा मोड केला थोड्या वेळाने राजाने घरी येण्याबद्दल गोरक्षनाथास अतिआग्रह केला पण चौरंगीने राजा सांगितले की तुझ्या घरी आम्ही येणार नाही कारण आईच्या कपटी बोलण्यावर विश्वास ठेवून तू माझे हातपाय तोडलेस असे बोलून मुळारंभापासून खरा घडलेला वृत्तांत त्याने सांगितला त्या त्यासमयी आपली भुजावंती स्त्री जारिनी आहे असे समजून राजा तिचा अत्यंत राग आला त्याने राणीस मारीत जोडीत तेथे येऊन येण्याचा सेवका साधना केली परंतु तसे करण्यास चौरंगीने विरोध केला घरीच तिला शिक्षा करावी असे त्याचे मत पडले मग त्या दोघांस पालखीत बसून राजा आपल्या वाड्यात घेऊन गेला तेथे राजाने राणीचा अपराध तिच्या पदरात घालून तिला शिक्षा केली व घरातून घालवून दिले नंतर गोरक्षनाथाने राजाचे शांतवन करून दुसरी स्त्री करण्याची आज्ञा केली व आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून वंश वाढेल असा आशीर्वाद दिला तेथे ते गोरक्षनाथ ते एक महिना राहून चौरंगी नातास घेऊन तेथून पुढे गेला कौंडण्यपूर सोडल्यावर ते फिरत फिरत प्रयागास गेले तेथे स्नान करून शिवालयात देवाचे दर्शन घेतल्यानंतर पूर्वीच्या गुरुंनीस बोलावून गोरक्षनाथाने तिला गुरुच्या देहाबद्दल विचारले तेव्हा ती भयभीत होऊन थरथर कापू लागली अडखळत बोलू लागली ती त्याच्या पाया पडली व म्हणाली महाराज रेवती राणीने मला धमकी देऊन विचारल्यावरून मी खरी गोष्ट तिच्यापाशी सांगितली गुरुच्या देहाची काय व्यवस्था झाली आहे ती प्रत्यक्षच जाऊन पहावी असा जेव्हा तिच्या बोलण्याचा आशय दिसला तेव्हा मनात संशय उत्पन्न झाला तो लागलाच भुयाराकडे गेला व दार उघडून पाहतो तो आत मजेंद्रनाथाचे प्रेत दिसेना तेव्हा तो शोक करू लागला ते पाहून गुरुणीने त्यास सांगितले की तुम्ही अमळ स्वस्थ बसा मी राणीस भेटून तिने प्रेताची काय व्यवस्था केली आहे ते विचारून येते असे सांगून ती लागलीच तेथून निघाली नंतर तिने राजवाड्यात जाऊन राणींची भेट घेतली आणि राणीस म्हटले मछिंद्रनाथाच्या शरीराबद्दल मी तुमच्या पाची गोष्ट काढून बारा वर्षाची मुदत सांगितली होती ती पुरी झाली म्हणून मला आज त्या गोष्टीचे स्मरण झाल्यावरून आपल्याकडे आले आहे ते तिचे भाषण ऐकून राणी तिला एकीकडे घेऊन गेली व म्हणाली राजा विक्रमाच्या देहात मछिंद्रनाथाने प्रवेश केला व आपला देह हो शेष्याकडून शिवालयाच्या भुयारात लपवून ठेवला वगैरे हकीकत तू मला सांगितलीस त्यानंतर थोड्याच दिवसात तुझ्या नकळत मी त्याच्या शरीराचे तुकडे करून ते रानात टाकून दिले या गोष्टीचा आज पुष्कळ दिवस झाले ते तुकडे मुंग्यांनी खाऊनसुद्धा टाकले असतील अशा रीतीने मी चिंतेचे बीज समूळ खणून टाकले आता तू निर्धास्त राहा राणीचे हे भाषण ऐकून ती फारच घाबरली परंतु नशिबावर हवाला ठेवून व आता पुढे काय भयंकर परिणाम होणार अशी भीती मनात आणून तिने परत येऊन गोरक्षनाथास ती हकीकत सांगितली तेव्हा त्यास अत्यंत राग आला आणि राणीस शिळा करण्याचे त्याच्या मनात आले परंतु आता ती मच्छिंद्रनाथाची स्त्री असल्यामुळे आपली माता झाली असा विचार येऊन तिला शिक्षा करण्याचा विचार त्याने सोडून दिला त्याने मनात विचार केला की गुरुच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी ते नाश पावायचे नाही कोठे तरी सापडतील ते शोधून काढावे नंतर त्या उद्योगास लागल्याचे त्याने ठरविले आणि तो चौरंगीस म्हणाला मच्छिंद्रनाथाच्या देहाचा शोध करण्याकरता मी माझा देह हो येथे ठेवून सूक्ष्मरूपाने जातो माझ्या शरीराचे तू नीट संरक्षण कर येथील राणी रेवती हिने मच्छिंद्रच्या देहाचा जसा नाश केला तसा मी माझ्याही शरीराचा नाश करेल यास्तव फार सावधगिरी ठेव हो। असे सांगून गोरक्षणा शरीरातून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागला त्याने सूक्ष्म रूपाने सर्व पृथ्वी पाताळ स्वर्ग आदी करून सर्व ठिकाणी धुंडून पाहिले पण पत्ता लागेना शेवटी तपास करीत करीत तो कैलासास गेला व शिवगणास पाहू लागला तेथे ते मच्छिंद्रनाथाच्या त्वचा मांस वगैरे त्यास दिसून आले त्यावेळेस त्या, त्या शिवगणास वीरभद्र सांगत होता की बारा वर्षाची मुदत पुरी झाली आता मच्छिंद्राच्या शरीराचे रक्षण करण्यास फारच सावध राहा कारण त्याचा शिष्य गोरक्षनाथ हा शोध करण्यासाठी किंवा कोणत्या रूपाने येईल याचा नेम नाही हे वीरभद्राचे शब्द गोरक्षनाथाच्या काणी पडताच तो तेथून निघून पुन्हा परत येऊन आपल्या देहात शिरला मग गोरक्षनाथ व चौरंगीनाथ एक विचार करून भस्म व जोळी घेऊन युद्धास सिद्ध झाले गोरक्षनाथाने सूर्यावर प्रथम पर्वतास्त्राची योजना केली तेने करून त्याचा रथ चालेना सूर्याने वज्रास्त्राचे पर्वास्त्राचा मोड केला व मला अडथळा करण्यासारखे पर्वतास्त्र सोडणारा कोण ह्याचा सूर्याने मनात शोध केला तो गोरक्षनाथाजवळ आला त्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षनाथाने चंद्रास्त्राची योजना करून कोटी निर्माण केले तेणेकरून करून थंडावा येऊन सूर्याचा ताप लागेनासा झाला नंतर गोरक्ष व चौरंगी हे दोघेही सूर्याच्या पाया पडले ह्यावेळेस मला हैराण करण्याचे कारण कोणते म्हणून सूर्याने विचारल्यावर गोरक्षनाथाने सांगितले की मचिंद्रनाथाचा देह हो शिवगणांनी कैलासास नेला आहे यास्तव आपण मध्यस्थी करून तो आमच्या हातात येईल असे करावे म्हणजे आपले आम्हावर मोठे उपकार होतील गोरक्षनाथाचे ते भाषण ऐकून शिष्टाई करण्याचे कबूल करून सूर्य कैलासास गेला त्यास पाहता शिवगणांनी त्याच्या पाया पडून येण्याचे कारण विचारल्यावर गोरक्षनाथाकडून मध्यस्थीचे काम घेऊन आलो आहे असे सांगून सूर्याने त्यास मच्छिंद्रनाथाचे शरीर परत द्यावे म्हणून पा फारच सुरस बोध केला व गोरक्षनाथाचा प्रतापही वाखणला परंतु सूर्याच्या बोलण्याचे वीरभद्राजवळ वजन पडले नाही त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने अम्मास अत्यंत त्रास देऊन दुःख भोगाव्यास लावून आमचे प्राणसुद्धा धोक्यात घातले असा शत्रू अनासायाचे आमच्या तावडीत आलेला असल्याने प्राण गेले तरी आम्हा त्यास सोडून देणार नाही जर गोरक्ष युद्ध करेल तर त्याचीही मच्छिंद्राप्रमाणे अवस्था करू असे वीरभद्राचे वीरश्रीचे भाषण ऐकून सूर्याने त्या सांगितले की एवढे पाणी जर तुमच्या हातामध्ये होते तर मच्छिंद्रनाथाने मागे तुमची दुर्दशा करून प्राणावर आणून बेतवले तेव्हा तुमचा प्रताप कोणीकडे लपून राहिला होता आता तो सहज तुमच्या हातात आला म्हणून तुम्ही इतकी मिजाज करीत आहात पण मच्छिंद्र आणि गोरक्ष हे दोघे सारखे बलवान आहेत शिवाय त्यावेळेस मच्छिंद्रनाथ एकटाच होता आता गोरक्षनाथाच्या सहाय्या चौरंगीनाथ आला आहे यास्तव तुझ्या या, या अविचारी व दांडगाईच्या उत्तरेने चांगला परिणाम घडून येणार नाही परंतु सूर्याने सांगितलेले हे सर्व भाषण फुकट गेले व काही झाले तरी मच्छिंद्रनाथाचा देह परत देणार नाही असे वीरभद्राधिकाने स्पष्ट सांगितले मग सूर्याने त्या सांगितले की तुम्ही आता इतके करा की हे युद्ध कैलासास न होता पृथ्वीवर होऊ द्या कैलासास झाले तर कैलासाचा चोराडा होऊन जाईल असे सांगून सूर्य तेथून निघाला सूर्य निघून गेल्यावर युद्धाकरिता तुम्ही पुढे चला मी मागाहून लवकर येतो असा वीरभद्राचा शिवगणास हुकून झाला त्याप्रमाणे अष्टभैरव गुण आधी करून सर्व युद्धास येऊन थडकले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्षगण शास्त्रासह हो युद्धास आले असे पाहून गोरक्ष व चौरंगी सावध झाले दोन्ही बाजू जयाची इच्छा धरून लढू लागल्या शेवटी चौरंगीची मोहिनी व वातास्त्रांनी वीरभद्राच्या दळातील लोकांचा मोड होऊन भ्रमिष्ठासारखे होऊन देहभान विसरले इतक्यात वीरभद्र चामुंडासह येऊन दाखल झाला आपल्या दळाचा पराभव झाला असे पाहून वीरभद्र गोरक्षनाथावर चवताळला त्यांनी एकमेकांच्या नाशास उद्युक्त होऊन शस्त्रास्त्रांचा एकसारखा मारा चालू केला परंतु गोरक्षाच्या शक्तीमुळे वीरभद्राचे अनेक शस्त्रे व अस्त्रे दुर्बल झाली शेवटी गोरक्षनाथाने संजीवनी अस्त्राची योजना करून सखल दाना उठवले त्या त्रिपूर मधू महिषासूर जालंधर काळयवन आद्यासूर बकासूर हिना हिरण्यपक्ष हिरण्यकशुपो मुकचंद वक्रदंत रावण कुंभकर्ण इत्यादी अनेक महापराक्रमी राक्षस युद्धासाठी येऊन पोहोचले त्यावेळी तेहतीस कोटी देवांनी रणक्षेत्र सोडून आपापली विमाने पळवली व त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली त्यांनी वैकुंठात जाऊन हा सर्व प्रकार श्री विष्णूच्या कानावर घातला तेव्हा आता पुन्हा अवतार घ्यावा लागेल असे वाटून त्यालाही काळजी पडली मग विष्णूने शंकरास बोलावून आणून सर्व व्रतांत त्यास सांगितला व वीरभद्राच्या वेडेपणाने या पल्ल्यास गोष्ट आली असे सांगितले मग तंटा मिटवून विघ्न टाळण्यासाठी ते गोरक्षनाथाकडे गेले व त्यास त्यांनी पुष्कळ प्रकाराने समजावून सांगितले परंतु गुरुचे शरीर माझ्या स्वाधीन करा म्हणजे तंटा मिटेल असे गोरक्षनाथाने स्पष्ट उत्तर दिले मग शंकराने चामुंडास पाठवून मचिंद्रनाथाचा देह आणविला व गोरक्षनाथाच्या स्वाधीन केला आणि राक्षसास अदृश्य करावयास सांगितले तेव्हा गोरक्ष म्हणाला अस्त्राच्या योगाने राक्षस उत्पन्न न होता संजीवनी मंत्रप्रयोग केल्यामुळे राक्षस उत्पन्न झाले आहेत यास्तव पुन्हा उतार घेऊन त्यास मारून टाका किंवा वीरभद्राची आशा सोडा दोघोतून हो जसे मला सांगाल तसे मी करतो हे ऐकून शंकराने सांगितले की मधुदैत्य माजला त्यावेळेस आम्ही रानोमाळ पळून गेलो शेवटी एकादशीच अवतार घेऊन त्याचा नाश करावा लागला अशी संकटे अनेक वेळा सोसावी लागली यास्तवाता विलंब न लावता लवकरच राक्षसांचा बंदोबस्त कर आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली असे शिव व विष्णू त्यास म्हणू लागले त्यावेळी प्रतापवान वीरभद्र एकटाच त्या राक्षस मंडळीशी लढत होता ते पाहून गोरक्षनाथाने वातारक्षण अस्त्राची योजना केली आणि मंत्र म्हणून भस्म फेकताच वीरभद्रासह सर्व राक्षस गत प्राण होऊन निचेष्ट जमिनीवर पडले तेव्हा शंकर व विष्णू यांनी गोरक्षनाथाची स्तुती केली मग गोरक्षनाथाने अग्नेस्त्र योजून निश्चेष्ट पडलेल्यास जाळून टाकले हा वातारक्षण प्रयोग वाचून देवदानवास ठाऊक नव्हता